मंदिरात जाण्याच्या व्यक्तीच्या जीवनात अनेक लाभ होतात. पूज प्रतिदिनी पूजा केल्याने मिळतात हे छत्तीस लाभ. दररोज मंदिरात जाण्याच्या जाण्याने व्यक्तीच्या जीवनात अनेक आमूलाग्र बदल होतात. मंदिरात जाण्याचे एक नव्हे तर अनेक लाभ आहेत. तसेच दररोज पूजा केल्याने व्यक्तीला हे छत्तीस लाभ मिळतात. अनेकदा असे पाहण्यात आले आहे की लोक दररोज मंदिरात जाणे पसंत करतात. काही जण आपल्या मनाला शांती करण्यासाठी शांत करण्यासाठी तर काही देवांची पूजा करण्यासाठी जातात. लक्षात घ्या की मंदिरात याचा अर्थ असा होतो मनापासून दूर असलेले स्थान. अशा वेळी काही वेळे वेळ डोळे बंद करून मौन्य मौन पाळणे अत्यंत लाभदायक ठरते. लोक मंदिरामागे लपलेले विज्ञान अध्यात्म जाणत नाहीत. सकाळी सकाळी मंदिरात जाण्याचे अनेक लाभ असतात. व्यस्त जीवनशैलीमुळे लोक मंदिरात जाऊ शकत नाही. अशावेळी लोकांनी आपल्या घरातच एक मंदिर छोटेसे तयार केले आहे. बहुतांश लोक देवाला आठवण्याच्या व्यतिरिक्त पूजापाठ देखील याच्या छोट्या मंदिरात करतात. घरात मंदिर असणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपण सकारात्मक ऊर्जेने भरलेला राहतो. मंदिरामुळे केवळ आध्यात्मिक लाभ होत नाही तर हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. अनेक लोकांना या लाभ लाभाबद्दल माहीत नसते, पण मंदिरात जाण्यामुळे एक नव्हे तर अनेक फायदे होतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावे तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. जर आपण दररोज मंदिरात जात असाल तर आपल्या जीवनात येणाऱ्या अशा घटनापासून वाचू शकता ज्या अचानक घडतात, जसे की अपघात, हत्या, आत्महत्या यासारखे नकारात्मक तुमच्या आयुष्यातून दूर राहील. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात भरपूर सकारात्मकता आणि आध्यात्मिकता बळ असते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा येते नाही. भूतपिशाची किंवा प्रेत यासारख्या नकारात्मक ऊर्जा जवळ देखील येत नाहीत. मंदिरात जाणाऱ्या व्यक्ती निर्भय जीवन जगतो. जर आपण मन दररोज मंदिरात जात असेल तर कोणत्याही प्रकारच्या ग्रह नक्षत्राचा वाईट प्रभाव आपल्यावर होत नाही. ग्रहबाधापासून आपण मुक्त मुक्त राहतो. मंगळदोष, शनी किंवा इतर कोणत्याही ग्रहाचा बाधा, साडेसाती किंवा राहूच्या महादशा सुरू असेल तर घाबरण्याची गरज नाही. मंदिरात जाऊन आपण मंदिराचे नियम पाळ पाळता, व्रत, उपवास आणि पूजापाठावर विश्वास ठेवता, विचारपूर्वक आहार विहार करता तर आपल्याला कोणत्या प्रकारचा रोग किंवा आजार होणार नाही. मंदिरात जाऊन मनात विश्वास आणि आत्मबळ निर्माण होते, ज्यामुळे मनात कोणत्याही प्रकारचे दुःखी किंवा शोक राहत नाही. व्यक्ती सर्व परिस्थितीत सं संभाव्य ठेवतो. संभाव्य म्हणजे ना तर भावना अगोध वाहतो ना कठोर वाहतो. प्रत्येक परिस्थिती त्याच्यासाठी सामान्य असते. मंदिरात गेल्याने व्यक्तीचे योग्य योग्य अयोग्य याची समज उत्पन्न होती. तो कोणत्याही प्रकारच्या फालतू भांडणात अडकत नाही. जसे की रस्त्यावर पडलेला दगड किंवा खड्डे पाहून आपण गाडी सावधगिरीने पुढे नेतो, त्याचप्रमाणे व्यक्ती आपले जीवन समजूतदारपणे खड्ड्यापासून वाचवतो. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीचे कोणते शत्रू वाईट विद्या वापरून काहीही बिघडू शकत नाही. अनेक व्यक्ती आपल्या कृती किंवा वर्तनाने लोकांना नाराज करतात, यामुळे त्याचे शत्रू वाढतात. दुर्बल शत्रू नेहमीच समोरून लढून लढत नाही तर पाठीमागून असे काही करत असतात जे अंधश्रद्धेच्या श्रेणीतून मंदिरात जाणाऱ्या लोकांचे याचा काही फरक पडत नाही. मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात कधीच असे संकट येत नाही की तो कर्जात बुडेल. थोडे थोडे कर्ज असेल तरी काही हरकत नाही. कर्ज देखील विचारपूर्वक घेतले जावे आणि जर ते जास्त असेल तर त्याच्या परतफेडाचे मार्ग निश्चित मंदिरातून मिळतात. मनात मंदिरावर विश्वास असेल तर या अडचणीतून व्यक्ती व्यक्ती मुक्त होतो. आपण बेरोजगार गार असाल किंवा आपल्या व्यवसाय चालत नसेल तर निश्चितच आपण दररोज मंदिरात जावे. आपल्याला लवकरच यशप्राप्ती होते. तथापि जो मंदिरात जाऊन प्रार्थना आणि पूजापाठ करतो त्याच्याजवळ समस्या राहत नाही. जर असे काही असेल तर देखील तो मनावर ताण न घेता कर्म करत राहतो आणि यशस्वी होतो. अनेक लोकांना अनावश्यक भीती आणि चिंता सतावत राहते, ज्यामुळे ते ताणतणाव राहू लागतात. त्या त्यांना वात राहण्याची सवय देखील लागते, या ज्यामुळे व्यक्ती अनेक प्रकारच्या आजाराने घेरला जाऊ शकतो. पण मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूत हे सगळे राहत नाही. दररोज मंदिरात जाणाऱ्या व्यक्तीच्या मनात आणि मेंदूमध्ये वाद किंवा राग राहत नाही. घरातील इतर सदस्य जर त्याच्याशी भांडण करतात किंवा घरात कलह असतो तर तो तरी तो वातावरण आनंददायक करून टाकतो. सकाळी चालत मंदिरात गेल्याने व्यवसायांनाही वाढतो व्यवसाय वाढतो आणि आपल्याला प्राणवायू देखील चांगल्या प्रकारे मिळतो. दररोज सूर्यप्रकाशाचा स्पर्श झाल्यामुळे आरोग्यात सुधारणा होते. मंदिरातील घंटीचा आवाज समोर सात सात संकेतपर्यंत घुमतो, जो मन आणि मेंदूला विष विषादी दूर करून शांत प्रदान करतो. असेही म्हणतात की लहान घंटीमुळे आपले पित्तदोष संतुलित होतो, तसेच त्या ध्वनीमुळे बॅक्टेरिया नष्ट होतात. मंदिरात अनेक प्रकारचे सुगंधी फूल अर्पण केले जातात, ज्याच्या सुगंधाने मन प्रसन्न होऊन निराशापासून मुक्ती मिळते. फुलाच्या विविध रंगाने अंतक अंतःकरणाला शांती मिळते. मंदिरातील कापूर आणि अगरबत्तीच्या सुगंधाने एकीकडे मन आणि मेंदूतून विचार दूर होतात, दुसरीकडे आपले रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. हे आपल्याला जैव जैविक संसर्गापासून देखील वाचवते. मंदिराच्या सुगंधित वातावरणात राहिल्यामुळे बॅक्टेरिया नष्ट होतात. कोणत्याही प्रकारच्या विषाणू संसर्ग होत नाही, कारण मंदिरात सतत कापूर व धूर होत असतो.
जेव्हा आपण मंदिरात आरती किंवा कीर्तनाच्या वेळी टाळ्या वाजवतो तेव्हा ते ऑक ऑक्युप्रेशरप्रमाणे कार्य करते. त्यामुळे आपले रक्तसंचार व्यवस्थित चालतो. शरीरातील स्नायू देखील बळकट होतात. आरती किंवा चालिसा जपणे व वाचल्यामुळे आपले वाणीदोष दूर होतो. ओम उच्चार केल्याने आपले चित्त एकाग्रता होते. आरतीनंतर शंख वाजवला जातो. भक्तांसाठी अत्यंत सुखद आणि आरोग्यवर्धक असतो. शंख वाजवणाऱ्याचे फुफ्फुस बळकट होतात. आरती नंतर देवदेवताच्या जयघोषाने आत्मविश्वासासोबतच देशभक्ती देखील जागृत होते. याचे सोबतच प्रत्येक मंदिरात गोरक्षण गोर गोत बुद्धीचा संकल्पना घेतला जातो. आरती के घेतल्याने आपल्या हाताच्या तळव्यामधील पेशांना दिव्य उष्णता मिळते आणि आपल्या आत दडलेले सर्व विषाणू जीवाणू नष्ट होतात. डोळ्यावर हात ठेवल्यामुळे ती उष्णता डोळ्याच्या मागील सूक्ष्म रक्तवाहिन्यांना उघडत असते. त्यातून अधिक रक्तप्रवाह होऊ लागतो, ज्यामुळे आपली दृष्टी तीव्र होते. आरतीनंतर नमस्कार व दंडवत प्रणाम केल्याने आपल्या मनात नम नम नम्रविता नम्रता आणि श्रद्धेचे भावना जागृत होते. अहंकार आणि गर्वाचा नाश होतो. देवाचे दर्शन, पूजा आणि आरतीनंतर आपल्याला तुळशी सिंह चरणामृत, पंचामृत आणि प्रसाद मिळतो. हे चरणामृत आणि पंचामृत आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. आयुर आयुर्वेदानुसार चरणामृत आपल्याला शरीरातील तिन्ही दोषांना संतुलित ठेवते. चरणामृत सोबत मिळणारी तुळस आपण चावायच्या ऐवजी गिळून टाकतो, ज्यामुळे आपल्याला सर्व रोग दूर होतात. मंदिरातून देवाची प्रदक्षिणा केल्याने जेथे आरोग्याचे फायदे मिळतात तेथे ते पृथ्वीच्या गुरु गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीचे जळून आपल्याला शरीरात तणाव दूर करत असते. त्याचप्रमाणे मंदिराच्या गुंठातून कलशातून प्रवाह ऊर्जा आपल्या शरीरातील परिणाम करू करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. मंदिरात भूमी आणि सकारात्मक ऊर्जेचे क्षेत्र मानले जाते. ही ऊर्जा भक्तीमध्ये पायाद्वारे प्रवेश करू शकते, म्हणून आपण मंदिरात अनवाणी पायाने जातो. मनोकामनांची पुनरावृत्ती मंदिराची जेव्हा आपण आपली मनोकामना पूर्ण पुन्हा पुन्हा सांगतो तेव्हा आपल्याला मंदिरात सकारात्मक ऊर्जेचा सहा सहारा मिळतो आणि त्यामुळे निसर्ग सक्रिय होऊन आपले मनोकामना पूर्ण करू लागतो. प्रत्येक मंदिरात पिंपळ, वड, नीम, केळ व तुळस इत्यादी वृक्ष असतात. या वृक्षावर आपण पाणी अर्पण करतो किंवा त्यांना नमस्कार करतो. वृक्षामध्ये भरपूर ऑक्सिजन सोबतच दिव्यात असते.
जी आपण मन आणि मेंदूला निरोगी ठेवतो. त्यामुळे आपल्या मनात शांती निर्माण होते. मंदिरात दिलेल्या दानाचे अनेक लाभ असतात. दान केल्याने आप आपल्यातल्या कुंजशना राहत नाही आणि कंजूषपणा राहत नाही. आपण गोष्टीप्रती असुक्तीसही बळकट. त्याचप्रमाणे आपले समाजकीय कर्तव्य पार पाडले जातात. मंदिरात गेल्याने आपल्या समाजकीय प्रतिष्ठा वाढ होते आणि अनोळखी वाढतात. मंदिरात गेल्याने आपल्याला पंचांगण आणि तेज सणाविषयीची माहिती देखील मिळते. मंदिरात गेल्याने धार्मिक ज्ञान देखील वाढते, कारण तेथे गीता, वेद, उपनिषद इत्यादी बदलाची माहितीही मिळत राहते. मंदिरात व्यक्ती हात जोडून उभा राहतो. हात जोडल्याने जेथे आपल्या फुफ्फुसाचे आणि हृदयाचे फायदा तेथे तेथे या प्रतिकारशक्ती विकास होतो. म्हणतात की तळव्यामध्ये आणि बोटामध्ये असलेल्या त्या बिंदूवर दाब शरीरातील आणि अनावश्यक जोडलेले असतात. त्यामुळे अवयवामध्ये ऊर्जेचा संचार होतो. दररोज मंदिरात जाऊन व्यक्ती आपल्या कपाळावर किंवा भुवयांच्या मध्ये चंदन किंवा केशराचा टिळा लावतो. हा टिळा लावल्याने जेथे शांततेचा अनुभव होतो तेथेच एकाग्रता वाढ होते. प्रत्येक क्षणी जेथे तीळ टिळा लावला जातो त्यांच्या अगदी मागे आत्म्याचे निवासस्थान असते. आज्ञाचक्र, सहस्रचक्र आणि असलेल्या बिंदूवर आत्मा वास करतो. निळ्या रंगाचा असतो आत्मा आणि स्वतः चंदन लावण्याचे आध्यात्मिक लाभ देखील होतो. प्रार्थनेमध्ये शक्ती असते. प्रार्थना करणारी व्यक्ती मंदिराच्या ईश्वरीय मध्ये मधमाशी जोडून आपली गोष्ट ईश्वर किंवा दैवी शक्तीपर्यंत पोहोचू शकतो. देव देवता ऐकना ऐकणारे पाहणारे असतात, तर जाणारे प्रार्थना देवतांचे प्रभाव टाकू शकते. मानसिक किंवा वाचन प्रार्थना आवाज आकाशातील जातो. प्रार्थनेसोबत जर तुमचे मत तर निष्पाप असेल तर लवकरच ऐकणे. प्रार्थना दुसरे पैलू म्हणजे प्रार्थना केल्याने मनात विश्वास आणि सकारात्मक भावना जागृत होतात, ज्या जीवनाच्या विकासासाठी आणि यशाच्या अत्यावश्यक असतात. पूजा ही एक रासायनिक प्रक्रिया आहे. यामुळे मंदिराच्या आपल्या वातावरणात पी एच व्हॅल्यू द्रव्य मोजण्याचे एक कमी ज्यामुळे व्यक्तीचे पी एच व्हॅल्यू परिणाम होतो. हे आयनिक प्रक्रिया आहे. शरीरात रासायनिक शास्त्र बदलते. हे प्रक्रिया रोग बरे होतात सहाय्यक ठरते. औषधाद्वारे देखील ह्याचा परिणाम घडू शकतो. जो मंदिरात गेल्याने मंदिर प्रवेश करण्यापूर्वी शरीरात इंद्रियाने पाण्याने आणि शुद्ध करून आचमन करणे आवश्यक असते. शुद्धीकरणाच्या प्रक्रियेला आचमन म्हणतात. आचमन करण्यापूर्वी बोट एकत्र करून एकाग्रतेने म्हणजे एकत्र करून पवित्र जलाने शुद्ध न करता तीळ तीन वेळा आचमन केल्याने महान फळ मिळते. आचमन नेहमी तीन वेळा करावे. आचमनामुळे मन आणि शरीर शुद्ध होते. मंदिरावर शिखर असतात. शिखराच्या आतल्या पृष्ठभागावर आपटून ऊर्जा तरंग आणि ध्वजा तरंग व्यक्तीवर पडतात. या परिवर्तित किरण तरंगा मानवी शरीराचे कंपनीय फ्रीक्वेन्सी टिकवून ठेवण्याचे सहाय्यक ठरतात. व्यक्तीचे शरीर अशा प्रकारे हळूहळू मंदिराच्या आतल्या वातावरणाशी सुसंगत होत जाते. अशा प्रकारे मनुष्य अपरिमित सुखाचा अनुभव घेतो. जुने मंदिर हे सर्व पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जेचे केंद्र आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ.